बार्शीटाकळी पोलिसांनी बालविवाह रोखला, बालकल्याण समितीने नोंदवला जबाब. स्थानिक बार्शीटाकळी पोलिसांनी ग्राम परंडा येथे होणारा बालविवाह मध्यरात्री रोखून अल्पवयीन मुलीचे वडील मामा यांना समज देण्यात आली. तसेच याबाबत अकोला बालकल्याण समितीला कळवण्यात आले. समितीने या ठिकाणी जबाब नोंदवून घेतले आहे. यासाठी सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. तालुक्यातील ग्राम परंडा येथील एका अल्पवयीन मुलीच्या मामाच्या घरी मंगळवार सकाळी दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी हा बालविवाह पार पडणार असल्याची गोपनीय माहिती बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वारे यांना एका खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी मध्यरात्री सापळा रचून हा बालविवाह रोखला आणि संबंधित अल्पवयीन मामाला आणि पालकाला याबाबत समज देण्यात आली. ताकीद देण्यात आली की ही कारवाई ठाणेदार दीपक वारे यांच्या मार्गदर्शनाखाली head constable Nagsen Wankhede, A S I Naphade, police अंमलदार अजय अंभोरे, चालक अंमलदार नागेसह इतर कर्मचाऱ्यांनी ही यशस्वी कारवाई केली आहे. तसेच बालकल्याण समिती अकोलाचे अध्यक्ष प्रांजली जयस्वाल, समन्वयक हर्षाली गजभिये, समितीचे सदस्य विशाल गजभिये, अकोला फाउंडेशनचे अध्यक्ष महेंद्र गनोदे, समुपदेशक कपिल बहाल, दिवेश खंडारे यांनी त्या अल्पवयीन मुलीचा जबाब नोंदवून घेतला. यासाठी सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करण्यात आल्या आहेत. बार्शीटाकळी पोलिसांच्या अवैध धंद्यांवर त्यांच्या विरुद्ध पाठोपाठ कारवाया सुरू असताना ठाणेदार दीपक वारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी बालविवाह यशस्वीपणे रोखल्यामुळे तालुक्यातून पोलिसांचे कौतुक केले जात आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul, Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.